आपण आता तीन दरवाजाजवळ गेलो की तुम्हाला ते पठार बघायला मिळणार मसाईचं. मसाईचं पठार म्हणजे सात पठार आहे. आठवं पठार पांढरपाणी, नववं पठार विशाळगड. पन्हाळा ते विशाळगड हे पासष्ट किलोमीटरचं अंतर. मग पन्हाळगडाला वेढा का दिला महाराज त्यांनी सिद्धी जोहरनी? की छत्रपती शिवाजी राजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठमध्ये प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाला मारलं. मारल्यानंतर राजाने अठरा दिवसानंतर पन्हाळा किल्ला जिंकला, अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. किती तारखेला जिंकला?
अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ.
एकोणसाठ. आता पन्हाळा ते प्रतापगड एकशे साठ किलोमीटर अंतर आहे. तुम्ही एकशे सत्तर पकडू शकता. एकशे सत्तर किलोमीटर अंतर गाडीचा प्रवास म्हटला तर आपल्याला सहा तास, शेवटचे सात तास, सात तासामध्ये तुम्ही पन्हाळगडावर येता गाडीने. घोड्याचा प्रवास म्हटला एक दिवस, दीड दिवस, दुसरा दिवस म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी पन्हाळगडावरती आला पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग महाराजांनी दहा नोव्हेंबरला अफजल खानाला मारलं, अठरा दिवस महाराजांनी अठराव्या दिवशी पन्हाळा किल्ला घेतला. दोन दिवस कट जर केले तर सोळा दिवस राजांनी केलं काय? सोळा दिवसांचा राजांचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? का सोळा दिवस महाराजांनी आराम कुठे केला का? नाही. मग सोळा दिवसाचा इतिहास आपल्याला सांगितला जात नाही, कारण सोळा दिवसामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी मुघलांची बावीस गावं, अठरा किल्ले हे ताब्यामध्ये घेतले. हे किल्ले स्वराज्यामध्ये नव्हते, पण हे किल्ले छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्यामध्ये दाखल केले. हा अठरा दिवसांचा इतिहास. म्हणजे येताना राजे कशाला माहिती आहे? प्रतापगड, वाई, सातारा, कराड, मलकापूर, शिराळा, हे कोल्हापूर असं करत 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 राजे पन्हाळगडावर गेले. अकराव्या दिवशी पन्हाळा किल्ला जिंकला.